गोविंद आबाजी भुतेकर.
गोविंद आबाजी भुतेकर.
भुतेकर.
कोणतं गाव आहे आपला?
बोर्डी.
हिवर्डी, तालुका ता जालना.
जालना.
आणि तुम्ही कोणतं कोणतं वाण लावले?
हं?
वाण कोणतं लावले? कोणतं वाण लावले तुम्ही?
धरती कंपनीचं जान.
जियान लावलेले. किती पॉकेट आणलेत?
दोन.
दोन. किती बाय किती आहे?
चार बाई दोन.
चार बाय दोन लावलेले.
हा.
बरं, आता काय आवडलं बोंडामध्ये तुम्हाला? जियान कापूस का आवडलं तुम्हाला? धरती कंपनीचं जियान कापूस जे लावला आहे ना तुम्ही दोन पॉकेट, ते का बरं काय आवडलं त्याच्यामध्ये जेणेकरून तुम्हाला चांगलं वाटतं कापूस?
हा. माल अ, चांगला आहे, बोंड भरपूर आहे.
बरं, ते बाबाकडे द्या पाटी आणि तुम्ही सांगा आम्हाला खाली बोंड किती आहेत, एक एका फांद्याला किती बोंड आहेत दाखवा. हां, चार पाच आणि हे इथं
एक दोन तीन पाच. एक दोन तीन चार पाच सहा.
सहा बोंड या ठिकाणी. आणि किती पाकळीचं बोंड आहे? किती पाकळ्याचं आहे? पाच एक चार आहे, पाच आहे.
पाच. हा.
जास्तीत जास्त किती पाकळ्याचं आहे? पाच आहे.
हा.
पण वाण अजून काय आवडलं तुम्हाला? किती टक्के बोंड म्हणजे किती कैऱ्या पिकलेल्या आहेत?
पकलेल्या पन्नास ते साठ. पकलेल्या पकलेले हा.
पन्नास ते साठ पकलेल्या बोंड आहेत. बरं, तुम्हाला आवडलं का वाण?
आवडलं.
अजून अटॅक कशामुळं नाही याच्यावर?
ते केसाळा हे असल्या कारणानं
केसाळ भाग जास्त असल्यामुळं.
अटॅक आला नाही त्याच्यावर.
बरं, फवारणीचा खर्च जास्त लागला की कमी लागला?
अ, कमी लागला.
बाबा तुम्हाला काय वाटतं? तुम्ही बोला. तुमचं नाव काय, परिचय?
रंगनाथ आबाजी होते का?
रमनाथ दा दादाजी भुतेकर.
रंगनाथ आबाजी होते का?
बरं बरं, वाण कसा वाटतो तुम्हाला जियान कापूस वाण धरतीचा चांगलं वाटतंय?
चांगला वाटत, चांगला वाटत.
बरं, काय काय आवडलं तुम्हाला चांगलं?
त्याला क- केसाळ वाण आहे आणि माल भरपूर आहे,
माल भरपूर आहे. कैऱ्या ठोकर एक मोठ लहान आहे,
टपुरे आहे चांगले मोठे.
टपुरी आहे.
हा,
असा वाण आहे का कुठं मार्केटला तुमच्या इथं जवळपास?
नाही नाही, कुठंच नाही
कुठंच नाही. बरं, तर पुढच्या वर्षी लावणार का तुम्ही?
लावणार.
हा, लावणार.
तर कोणतं आहे धरती कंपनीचं? जियान. कोणता आहे?
या
धरती कंपनीचं जे आर.
जियान जी जियान कापूस.
धरती कंपनी ज्या.
हां, पुढच्या वर्षी तुम्हाला आठवण राहिली पाहिजे.
हा.
हा
हा, थोडंसं नाव तुम्हाला अवघड वाटते पण एकदम चांगलं छान आहे.
हा.
हा.
हा, कोणता एक वाण हा धरती कंपनीचा जियान कापूस वाण. तुम्ही बघू शकता, हे झाडं पण बघू शकता, अशा माल असं.
ठीक आहे.
हे बघा.
तरी कडीच झाली मधात याच्यापरचा माल.
हां, मग याच्यापेक्षा जास्त आहे, मध्ये दाखवा चला. हां
हे बा माल,
हां, एकदम चांगलं माल आहे बघा.
हे बा माल.
हां, छान आहे. शेतकऱ्याला काय सांगू इच्छिता आपण?
हं?
शेतकऱ्याला काय संदेश द्याल? शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही?
शेतकऱ्या
हां,
शेतकऱ्याला माल चांगला आहे म्हणून सांगू ना.
चांगला आहे माल आहे कंपनीचं हे जियान का जियान कापूस चांगला आहे.
कंपनी जियान कापूस चांगला आहे म्हणून सांगून दे.
चांगलं.
बरं, धन्यवाद.
हा.